17 ऑक्टोबर 2025, वार शुक्रवार, एकादशी, गोत्सव द्वादशी, वसुबारस. तर पहिला दिवा जो आहे तो 17 तारखेला लागतो, 17 ऑक्टोबरला, वार शुक्रवार असणार आहे. एकादशी, द्वादशी, वसुबारस ह्या तिथीला असणार आहे. तर आता आपल्याला सर्वांना माहिती आहे गायीची पूजा केली जाते आपल्याकडे, कारण कामधेनू जे आहे हे महाकालीचं आदिशक्तीचं प्रथम अवतरण जे झालेलं आहे ते गायीच्या स्वरूपात झालेलं आहे. आणि म्हणून वसुबारसच्या दिवशी आपण गोरज वेळेत, म्हणजे ज्या वेळेस संध्याकाळचे दिवा लागण्याची वेळ असते तेव्हा गाई आपल्या घरी येत असते महालक्ष्मी स्वरूपात, तर तेव्हा आपण गाईची पूजा करतो. जर आपण गावी असतो तर आपल्याला माहिती आहे गोठा स्वच्छ केला जातो, गाईचे पाय धुतले जातात, कारण की जर गाईच्या पायांमध्ये खूप माती राहिली तर गाईची खुरं वगैरे सडतात. तर <clears throat> ह्या प्रकारे गाईची सेवा केली जाते. पण आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की तीच गाई जेव्हा बाजारात जाते तेव्हा तिचा अपमान होतो, तिला हकललं जातं. एखादी कोणाच्या घरात घुसली तरी तिला हकललं जातं. पण तीच गाई जेव्हा एका खुट्याशी बांधलेली असते तेव्हा सगळेजण तिचे येऊन पाय पडतात, तिची पूजा करतात. तर हा खुटा म्हणजे मर्यादा. हा खुटा म्हणजे आपण कधी कधी जे आपल्यामध्ये स्वतःला कंट्रोल करत नाही, किंवा काही लोक असतात 2 दिवस हा देव करतात, 4 दिवस तो देव करतात, 5 दिवस तो देव करतात, 4 डॉक्टर करतात. तर तसं करू नये. कुठेतरी एका ठिकाणी आपली श्रद्धा असणं अत्यावश्यक आहे. जरी त्या देवाने आपली मदत नाही केली तर कमीत कमी आपला अहंकार कमी होतो आणि त्याच्यातून पण बऱ्याच वेळेस आपलं कल्याण होत असतं. तर गाईच्या पूजनात विषय महत्त्वाचा म्हणजे गाईची जी मूर्ती आहे तिच्या गळ्यामध्ये घंटी असावी, म्हणजे ती गाई बांधण्यासारखी असावी. दुसरी गोष्ट, गाई म्हणजे आई आणि मूल. तर जेव्हा आपल्याला वासना होते एखाद्या पुरुषाची, आपण एखाद्या पुरुषाची प्रेम करतो तर त्याला वासना म्हणतात. आपण जेव्हा मुलाशी प्रेम करतो तर त्याला वात्सल्य म्हणतात, आणि जेव्हा आपण देवाशी प्रेम करतो त्याला श्रद्धा म्हणतात. तर वासना ही प्रथम स्थितीतला भाव आहे, त्याच्यापेक्षा उच्च भाव हा वात्सल्य आणि त्याच्यापेक्षा उच्च भाव हा श्रद्धा. तर आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की आज या वात्सल्याचं पूजन आहे. ही भावना की मला माझ्या मुलासाठी काहीतरी करायचं आहे, पण ह्या भावनेमध्ये ती गळ्यातली घंटी म्हणजे त्याला कंट्रोल असणं आवश्यक आहे. दुसरा विषय असा की बरेच लोक वसुबारसच्या दिवशी शहरात असल्यामुळे मूर्ती आणून पूजतात, तर मूर्त्या भरीव असाव्यात. जर देव्हाऱ्यात गाई स्थापना केली असेल तर ती महालक्ष्मीच्या किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या जवळ असावी. दुसरी गोष्ट अशी की लक्ष्मी जी आहे ती चंचला आहे, ती नेहमी चंचल राहणार, ती कुठेही एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. पण जिकडे विष्णूंचं पूजन होतं तिकडे ती स्थिर होते. पण विष्णू म्हणजे काय? विष्णू म्हणजे एव्होल्युशन, म्हणजे वेळ काळासोबत पॉझिटिव्हली अडॅप्ट होणे, पॉझिटिव्हली प्रत्येक सिच्युएशनला येणाऱ्या मार्गाला समजणे आणि आनंदाने त्याला स्वीकार करणे आणि त्याच्यातून सगळे कसे आनंदी होतील याच्याकडे चित्त ठेवणे. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की वसुबारसच्या दिवशी आपण गोमातेचं पूजन करतो, कामधेनू स्वरूपातली तिची मुलगी म्हणजे कन्या, तिचं पूजन करतो नंदिनी. ती जी गायीचं जे बाळ आहे ते नंदिनी स्वरूपातली कन्या स्वरूपातली गाय आहे. तर आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याही घरामध्ये ज्या आपल्या सुना असतात त्या आपल्या प्रथम कामधेनू आहेत. तर आपण त्यांच्या मुलांना जर 5 मिनिटं सांभाळलं, त्यांच्याकडे लक्ष दिलं तर ती खरी खूप मोठी सेवा. नाही तर काय होतं, अगं तू हेच नाही केलं, तू तेच नाही केलं, ते एका सोफ्यावर बसून ते सगळे, मग तसे काही प्रकार करू नये, कारण की ह्याच्यातून काय होतं, घरात अशांती पसरते. हे वसुबारस जे आहे या दिवशी आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्या मुलाचा संसार कसा सुखी होणार आहे, त्याला सुख देणारी कोण आहे, त्याची जी आपण घरात कामधेनू करून आणलेली आहे तिची जेवढी मदत करता येईल ती आपण करावी. दुसरी गोष्ट अशी की ही कामधेनू जी आहे हिचा चित्र, हिची मूर्ती आपण बऱ्याच वेळेस ज्या लोकांना घरात खूप भांडणं होतात, नोकरी धंद्याच्या ठिकाणी खूप भांडणं होतात, ऑफिसेसमध्ये खूप किरकिर होते, तर सगळ्यांना असं सजेस्ट करतो की बाबा एखादं छोटंसं गाईची मूर्ती ठेवा. तर ती मूर्ती किंवा तो पोस्टर किंवा तो चित्र या गाईचा चेहरा उत्तर दिशेकडे असावा आणि आपण पश्चिमेकडे बघून तिचं पूजन करावं. आणि जर ते पॉसिबल नाहीये तर मग जसं आपण एंट्री करतो तसं त्या गाईचा चेहरा असावा. म्हणजे त्या गाईमधली जी ह्युमॅनिटी आहे, जी नम्रता आहे आणि जो एक विचार आहे की बाबा मला माझ्या मुलासाठी करायचं आहे म्हणून मी रेग्युलर लोकांशी गोड वागलं पाहिजे, ऑफिसला गेलं पाहिजे, घरात काही वाद घातले नाही पाहिजे, तर हे सगळं जे आहेत म्हणून त्या गाईच्या जवळ एक बाळ असणं आवश्यक आहे. <coughs> तर <coughs> बाळ असलेली गाई पूजावी, संतान लक्ष्मीचं स्वरूप असतं ते. आणि दुसरी गोष्ट हे लक्षात घेणं आहे की आपल्या घरात ज्या काही आपण ॲक्टिव्हिटीज करतो, तर दिवाळीची सुरुवात लक्ष्मी प्रथम कधी येणार, तर लक्ष्मीचे बरेच स्वरूप सांगितलेले आहेत. पण लक्ष्मी म्हणजे काय, घरात सुख शांती, फक्त पैसा नाही. आणि हे कधी येत असतं, जेव्हा आपल्याला हे कळतं. हा खूप मोठा मुद्दा आहे की आपण आपल्या जे काही करतोय, सपोज आता आपण एखाद्या काही सासू आहे, सुनेच्या चुकाच काढणार, मग त्या सुना आहेत ते सासूचं ऐकणार नाही, मग ते काहीतरी त्याची छेडच काढणार. पण त्या गोष्टींनी काय होणार, उद्या जी आपली येणारी सून आहे किंवा आपली मुलगी कुठेतरी सून म्हणून जाणार, मग तिचा छळ होणार. किंवा जर आपण आपल्या सुनेला त्रास दिला मग त्या गोष्टींचा त्रास आपल्या मुलाला होणार. तर हे जे काम धेनूचं तत्व आहे, हे जे काम आपण करतोय त्याचा जो धनुष्य आपण धरलाय तो कोणत्या दिशेला जाऊन लागणार आहे ते समजणं म्हणजे फार आवश्यक आहे.
ह्याच्यातून सगळी लक्ष्मी तत्वाची स्थिरता होणार आहे. दुसरा सर्वात इम्पॉर्टंट विषय असा की प्रकृतीचं स्वरूप, जेव्हा प्रकृती आकार घेते तेव्हा ती गायीच्या स्वरूपात येते. तर जे काही गोष्टी प्लास्टिकच्या आहेत त्या जरा कमी वापरात घ्याव्यात आणि <clears throat> अशा गोष्टी ज्या आसानीने एकरूप होतात प्रकृतीशी त्यांचं महत्त्व फार आहे. आपण पण आसानीने प्रकृतीशी एकरूप व्हावं. जर एखादी गोष्ट त्या प्रकारे जी आपण करतो तशी नाही झाली किंवा काही वेगळ्या प्रकारे झाली तर ओहापोह करू नये, कोणाला त्रास देऊ नये, स्वतःही त्रास करून घेऊ नये. कारण की बाहेरच्या पूजेपेक्षा आतली पूजा महत्त्वाची, भाव महत्त्वाचा. आणि भाव कधी येणार? जेव्हा आपला स्वभाव चांगला असणार. आणि स्वभाव कधी चांगला होणार आहे? जेव्हा आपण कुणाला त्रास देणार नाही, इन्क्लुडिंग your self. आणि आपल्या शत्रूलाही आपण त्रास नाही दिला म्हणजे झालं, बनलं. तर आपल्याला दया, क्षमा, शांती ही जे काही गायीचे तत्व आहेत ते लक्षात घ्यायचे आहेत. गायीचे चार पाय पूजावेत कारण की ते <clears throat> चारी वेदांचं प्रतीक आहे. आणि ॲट the same time सातत्य, सत्य, धर्म, अर्थ, काम, मोक्ष जे काही चार पिलर्स आपण बघतो त्यांचंही प्रतीक ते आहे. आणि गाई स्वतःही हिमालयाचं एक स्वरूप असते, म्हणून गाईची जी पूजा आहे ती नेहमी दत्तात्रयांसोबत केली जाते, कृष्णासोबत केली जाते. कधी हे देवता एकटे पूजले जात नाही. त्याचं रिझन असं आहे की गाई जी आहे ती महामाया स्वरूपिणी श्री महाकाली आहे. तसं तर तिच्या हातात काही हत्यार नसतं, पण कधी कोणी वाघ, कोणी प्राणी तिच्यावर अटॅक करत नसतं, कारण की त्याला ते शिंग असतात. त्याच प्रकारे जो एक योगी असतो त्याच्यामध्ये पण त्या परमेश्वरी शक्तीच्या अस्तित्वाचा जो आत्मविश्वास असतो तो त्याचा सर्वात मोठा शस्त्र असतो की परमेश्वर आहे आणि त्या जगदंबेचा हात माझ्या डोक्यावर आहे, विश्वातील सर्वात मोठी शक्ती आज माझ्यासोबत उभी आहे. या गोष्टीचा जो आत्मविश्वास आहे त्याच्यापेक्षा कोणताच हतियार मोठा नाही. आणि हे सर्व तत्व आपल्यामध्ये गोमाता जागृत करत असतात. ज्या लोकांना पुत्र नाहीये, जे निसंतान आहेत किंवा ज्यांच्या मुलांनी खूपच जास्त त्रास देऊन ठेवलेला आहे, तर बऱ्याच लोकांना रेमेडी म्हणून वास्तुशास्त्रवाले बेडरूममध्ये गाई वगैरे ठेवायला सांगतात. तर ती आपण गाई बेडरूममध्ये ठेवावी, तिचं दर्शन घ्यावं. आणि जर आपलं घर असेल तर तो हॉलमध्ये ठेवता येते. मंदिरामध्ये पण महालक्ष्मी किंवा विष्णूजी किंवा कृष्णाच्या मूर्ती जवळ ठेवली जाते. आणि वसुबारसच्या दिवशी पूजा संध्याकाळी करायची. पूजताना बाळकृष्ण पण पूजावा. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये लग्नासोबत ते बाळकृष्ण आलेले असतात. आपण त्यांना छोटेसे वस्त्र आणावे. त्यांना जे नॉर्थ इंडियन लोक 2-3 वेळेस जे पूजन वगैरे करतात, कमीत कमी वसुबारसच्या दिवशी तरी बाळकृष्ण पूजावा. बऱ्याच वेळेस कृष्णाची मूर्ती एका बाजूला कलंडलेली असते आणि ते फारच अस्थिर अवस्थेत असतात, तर तसं करू नये. बाळकृष्ण कृपया पूजावा.
आपल्याही बाळकृष्णाला सुख भेटतं त्याने. आणि श्री गणेशाची पण पूजा करावी. गाईची जी मूर्ती आहे तिच्यासोबत एक बाळ असावं, नंदिनी त्या गोमातेच्या मुलीचं नाव आहे. कन्या पूजली जाते कारण की गाईसोबत जे बाळ आहे ते कन्या स्वरूपी नंदिनी आहे आणि तिच्या गळ्यात एक घंटी असावी. दुसरा विषय असा की 5 दिवे आपण बनवतो, तर रांगोळीची जी दिवाळीची प्रथम सुरुवात आहे ती या तिथीपासून होते. हळदी कुंकू थोडंसं त्या रांगोळीत टाकावं, दोन्ही उंबऱ्याच्या कोपऱ्याला टाकावं, मध्ये थोडंसं टाकावं आणि रांगोळी काढावी. 5 दिवे बनवून श्रीमाताजींना ओवाळावं. श्रीमाताजींना ओवाळल्यानंतर ते दिवे पूर्ण डिवाइड करून पूर्ण घरात प्लेस करावे. तर अशा प्रकारे आपण दिवाळीची जी आहे पूजन करू शकतो. सेकंड थिंग, ज्या लोकांना खूप जास्त फायनान्शियल लॉसेस होत आहेत, काही इश्यूज होत आहेत, तर ते पण वसुबारसच्या दिवशी विधिवत अशा प्रकारे गोमातेची पूजा करावी आणि त्याच्यातून बरेच अनुभव येतात. घी कापूरचा उपयोग करावा, नाकामध्ये घी कापूरचे ड्रॉप टाकावेत. सर्व प्रकारचे ड्रायनेस, सर्व प्रकारचे वर्टायगोचे त्रास, सर्व प्रकारचे सायनस त्याच्यातून ठीक होतात. जो चक्का असतो ज्याने आपण श्रीखंड बनवतो ते केसांमध्ये लावावं, त्याने डॅन्ड्रफ ठीक होतो. आणि ॲट the same time लोणी जे आहे ते अंगाला लावल्याने ड्रायनेस, ड्राय स्किनचाही त्रास जातो. गौरीचे जे कंडे आहेत ते अजवाईन कापूरसोबत पेटून त्याचा एक धुना तयार केला तर त्याने बऱ्यापैकी न्यूरोलॉजिकल इश्यूज किंवा काही लेफ्ट नाभीचे किंवा ओव्हर राईट साईडच्या काही बाधा असतील, अजवाईन कापूर केलं तर राईट साईड लागते, पण धुना केला तर राईट साईड पण क्लिअर होते. आणि लेफ्ट साईडसाठी अग्नीचं अजवाईन कापूर पेटवावं.